बनकर मत रहना. नाही कोणाच्या पायाखालचं फुल होता आलं तरी चालेल, पण एखाद्याच्या जीवनातला काटा बनू नका. नाही एखाद्याला तुम्हाला अर्धी भाकरी देणं झालं तरी चालेल महिला मंडळ, पण कोणाच्या अन्नात विष कालवण्याचं काम कधी करू नका. नाही एखाद्याला तुम्हाला घर बांधून देता आलं तरी चालेल, पण एखाद्याच्या गरिबाची झोपडी जाळण्याचा माणसानं प्रयत्न कधी करू नये. पहा, चांगलं करता येत नाही करू नये, पण चांगलं केल्याच्या नंतर माणसानं कौतुक मात्र केलं पाहिजे. दिवाळी जवळ आली, आज कित्येक लोक श्रीमंत आहेत, दिवाळीचा किराणा पन्नास पन्नास हजाराची खरेदी करतात, कोणी एक एक लाखाची खरेदी करतं. खऱ्या अर्थानं देवालाही आनंद होईल आणि तुम्हाला वाटेल दिवाळी साजरी झाल्यासारखी, अहो त्याच्यासारखं सुख समाधान कुठेच नाहीये. तुमच्या घरात तुम्ही जर पन्नास हजाराचा किराणा आणत असाल आणि शेजाऱ्याच्या घरात जर एक दिवा पेटवण्यासाठी तेल नसेल तर आपली दिवाळी करण्यात अर्थ नाहीये. मला सांगायचंय दोन चार हजाराचे फटाकडे कमी वाजवा यावर्षी, पण तुमच्यामुळे कधीतरी शेजाऱ्याच्या घरात सुद्धा दिवा पेटला जाईल आणि त्याची सुद्धा दिवाळी साजरी होईल, या गोष्टीची काळजी मात्र प्रत्येकाने घ्या. पाच हजार रुपयाची साडी घ्याल तुम्ही, पण कधीतरी पाचशे रुपयाची साडी शेजारणीला द्या. मला सांगण्याचं तात्पर्य आहे, तुम्ही दोन दोन पाच पाच दहा दहा हजाराचे फटाकडे आणाल, पण जे कधी खरेदी करू शकत नाही, आज पोटातली आग त्याला शांत बसू देत नाही, तो पोट स्वतःच पोटभर खाऊ शकत नाही, त्या पोराला कधीतरी एखाद्या फटाकड्याचा पुडा घेऊन द्या, त्याच्यासारखं सुख समाधान आणि आनंद कुठं नसणार आहे. सांगण्याचं तात्पर्य आहे, आपण दिवाळी करतोय पण खरेदी त्याच माणसाकडून करा की ज्या माणसाला गरज आहे, ज्या माणसाला आवश्यकता आहे. आज तुम्ही पाहिलं पन्नास पन्नास लाखाचा माल होलसेल दुकानात येऊन पडलेला आहे, त्यांना कमी नाही कशाची, पण रस्त्यावरती जे पंत्या घेऊन बसलेले असतात ना, तुम्ही जर त्यांच्याकडून पंत्या विकत घेतल्या तर ते त्यांच्या आनंदाने दिवाळी साजरी करणार आहे आणि तरच त्यांच्या घरातला दिवा पेटवल्या जाणार आहे. हात जोडून विनंती, एवढं जरी लक्षात ठेवलं तरी खूप झालं. आता दिवाळी साजरी करताय, भाऊबीज येते, भावानं सुद्धा बहिणीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि बहिणीनं सुद्धा भावाकडे लक्ष दिलं पाहिजे. आताचं नातं पाहिलं, नातं नाही राहिलं. आई वडील निघून गेले तर स्वतःची बहीण सख्या भावाला म्हणते मला हिस्सा पाहिजे, आणि सख्खा भाऊ सुद्धा भाऊबीज आल्यावर आई वडील निघून गेलेले असतील ना तर हजार रुपयाची साडी घ्यायची का म्हणून सुद्धा विचारत नाहीत. माझ्या डोळ्यानं पाहिलेले लोक आहेत बा. कधी कधी सांगत असते, असलेली स्वतःची रक्ताची नाती जपा. रक्ताची नाती जपली तर तुम्हाला आयुष्यात कधीतरी प्रेम भेटेल. नातं जपलं तर टिकतं, पान ताणलं तर तुटल्याशिवाय राहत नाही. रक्ताच्या थरव्यात पडायला असाल ना तर शेजाऱ्यातला मित्र नाही येणार धावत तुमच्याकडं, तो रक्ताचा भाऊ पळत येईल आणि तोच रडणार असणार आहे. हॉस्पिटलच्या समोर, दरवाजाच्या समोर, दवाखान्यामध्ये येणारा, धावत पळत येणारा तो तुमचा भाऊच असणार आहे. हे सांभाळलं पाहिजे. महिला मंडळांना हात जोडून विनंती माझी, हे गुरुभाऊन गुरुबंधून कुठून आणले फेडे काय कळालं नाही आपल्याला अजून. अहो सख्या भावाला कधी विचारत नाही ते गुरुभाऊ तिकडं, सगळं पगार त्याच्याकडं, सगळं काम त्याच्याकडं, सगळं त्याला करायला सांगणार आहेत. सगळ्याच बायाला आहेत. सख्या भावाला कधी तोंड भरून कौतुक करत नाही, सख्या भावाला कधी एखादा पेढा सुद्धा खायला देत नाही, सख्या भावाच्या लेकराला कधी बोलत नाही. आणि तो गुरुभाऊ त्याला कपडे करणार पाच पाच दहा दहा हजाराचे. खरे का कुठे सांगा मला पुरुष मंडळ तुम्ही.
हे नातं असतं पहा, पण कामापुरतं नातं येते, ते तेवढ्या पुरतंच मर्यादित आहे. जपली पाहिजेत नाते प्रत्येक ठिकाणी, पण त्या ठिकाणी ती नातं पाहिजे. गुरु भावाला स्वतःच्या सख्या भावापेक्षा जास्त किंमत नाही पाहिजे कधी. सख्खा भाव अगोदर आहे, ज्या आईच्या कुशीतून आपण जन्म घेतलाय तो भाऊ आहे, ज्यानं आयुष्यभर तुमची पाठ राखण केली आहे. एक चॉकलेट आणलं तर अर्ध तुम्हाला खाण्याकरिता दिलेलं आहे त्यानं. हे माणसाने विसरू नाही कधी. एखाद्या वेळेला तुम्हाला पायात काटा टोचला तर त्या भावाने येऊन धावत पळत काटा काढलेला आहे. आणि आज कधी कधी काही बहादर सांगतात आम्हाला, ताई पाच वर्ष झालं बहिणीचा दरवाजा नाही पाहिला अजून. काही काही बहिणी सांगतात, ताई दहा वर्ष झालं भावाचं तोंड नाही पाहिलं आम्ही. मी तर सांगेल तुमच्या पुढे दंडवत घातला पाहिजे. दिवाळी साजरी होईल पण स्वतःचे नाते जपायला शिका. जगाचा दास व्हायचा असेल तर जगाच्या मालकाचा दास होऊन राहा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ज्यांनी भगवंताचं दासत्व स्वीकारलं ना त्यांना आयुष्यात कधी संकट नाहीये, त्रैलोक्यात कधी भय मानायची गरज नाही का, त्यांच्या मागे पुढे जगाचा मालक उभा आहे.
देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे,
टाळी वाजवा सर्वांनी एकदा जोरात. देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. जगाचा मालक तुकोबाराय सांगतात, ज्यांच्या भगवान परमात्मा मागे पुढे उभा आहे ना त्यांना त्रैलोक्यात भय नाही. मग कोणाच्या मागे उभा राहिला श्री संत? भगवान परमात्माची लाडकी भक्त आहे द्रौपदी मातेच्या. आणि कोणाच्या पुढे उभे राहिला तर अर्जुनाच्या पुढे उभे राहिला भगवान परमात्मा. सांगण्याचं तात्पर्य आहे, द्रौपदी मातेच्या पाठीमागे उभं राहिला, पण द्रौपदी मातेनं अखंड भजन केलेलं होतं. नऊशे नव्याण्णव धाग्याची चिंदी बांधली. एका चिंदीच्या बदलात जगाच्या मालकानं नऊशे नव्याण्णव साड्या दिल्यात. मागे उभा राहिला म्हणून तर ज्या वेळेला दुःशासन वस्त्र हरण करतोय ना, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखाया लाविला, वेळ का सखया लाविला, दीननाथा ब्रीद सांभाळी आपुले, दीननाथा ब्रीद सांभाळी आपुले. पाठीमागे उभा राहिला, अखंड कंठात नामचिंतन आहे द्रौपदी मातेच्या.